हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी मी प्रार्थना करते स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी आणि व्हिडिओला लगेच सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात की न घासता, न मेहनत करता आपण तांब्या आणि पितळेची भांडी कशी जादूच्या पाण्याने लख्ख चकचकीत सोन्यासारखी चमकणारी अशी काढणार आहोत आणि ह्यासाठी आपल्याला अजिबात मेहनत लागणार नाहीये. फक्त एक पाणी तयार करायचं जे की जादूचं पाणी मी म्हणते ते. तर चला लगेच सुरू करूया.
चला आपण हे जादूचं पाणी जे करायचं आहे आपल्याला ते तयार करणार आहोत आता. तर कसं करणार आहे, तर हे पाणी तुम्ही बनवल्यानंतर ह्याच्यामध्ये जर तुम्ही ती भांडी धुतली ना तर म्हणजे जी तांब्या पितळेची आहेत तर त्यांना तुम्हाला घासण्याची अजिबात गरज लागणार आहे, हात लावायचीच गरज नाही, घासण्याची मेहनतीची कशाचीच गरज लागणार नाही. अगदी जादू झाल्यासारखं, म्हणजे मी म्हटलं ना की जे जादूचंच पाणी असणार आहे तर जादू झाल्यासारखी भांडी निघणार आहेत. तर चला आपण भांडी म्हणजे कसं पाणी बनवायचं बघूया. तर हे नॉर्मल पाणी घेतलं आहे मी, थंड पाणी, जेवढं आपल्याला पाहिजे, भांडी कशा केवढी आहेत किती असतील त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो एवढं पाणी पुरेसं होतं. तर हे टपामध्ये व्यवस्थित सगळी भांडी ठेवता येतील ह्या हिशोबाने मी पाणी घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एका भांड्यामध्ये तुम्हाला थंड पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पाण्यात टाकायचं आहे मीठ. तर ॲक्च्युली मी ऑलरेडी टाकून घेतलं, म्हणजे बघितलं तर कॅमेरा ऑफच होता. तर हे मीठ आहे. तर आता हे ना असं सेपरेट मीठ आहे माझ्याकडे, म्हणजे अनिशला भेटतं अंगणवाडीत, पण हे खाण्यायोग्य नसतं, ह्याच्यामध्ये कचकच लागते, त्यामुळे मी हे असं कशासाठी तरी रेमेडीजसाठी यूज करते. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारण मोठे 2-3 चमचे मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यानंतर आता जे महत्त्वाचा एक घटक आहे तो टाकायचा आहे की जेणेकरून आपल्या पाण्याला जादू येते. त्यानंतर जो घटक आपल्याला टाकायचा आहे तो म्हणजे हे आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते काय आहे हे. तर हा घटक इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये. तर हे आहे बघा हे, तर हे आहे लिंबू सत्व. तर हे तुम्हाला कुठेही किराणा दुकानामध्ये सहज अवेलेबल होईल, म्हणजे जे किराणाचं दुकान असतं तिथे, नाहीतर कुठेही मॉलमध्ये ग्रोसरीचं जे सामान असतं तिथे तुम्हाला सहज भेटून जाईल. हे सुद्धा मोठे 2 ते 3 चमचे, शक्यतो 3 चमचे टाकले तर ठीक आहे, कारण व्यवस्थित त्याचा इफेक्ट पण झाला पाहिजे. तर आता मी ह्याच्यात टाकून घेते. हे तुम्हाला कुठेही भेटेल. तर आता हे माझ्याकडे जेवढं आहे तेवढं मी टाकते, कारण संपलं हे माझ्याकडे होतं, तर आता संपत आलेलं आहे. तर आता हे सगळं मिश्रणामध्ये टाकलं की झालं. आता एवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, आणखीन काही वेगळं टाकायचं नाही आहे. तर जे लिंबू सत्व तेच फक्त तुम्हाला कुठेही भेटून जाईल. स्वयंपाकघरात तर शक्यतो आपल्या असतं, पण जे यूज करत नाहीत स्वयंपाकात तर त्यांनी हे <clears throat> तुम्ही किराणा दुकानामध्ये किंवा कुठेही तुम्हाला भेटून जाईल.
तर आता हे ना जे कण आहेत हे लिंबू सत्वाचे, आणि हे काही हार्मफुल नाही आहे, आपल्याला काही इफेक्ट वगैरे होत नाही. तर हे जे हे असे कण आहेत तुम्हाला दाखवते मी, हे जे लिंबू सत्वाचे हे जे कण आहेत असे, तर हे सगळे विरघळले पाहिजेत पाण्यात. तर असं हाताने विरघळू शकता किंवा मग तुम्ही विरघळायची वाट बघू शकता. तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल तर असं हाताने फिरवून विरघळा किंवा मग चमच्याने किंवा कशानेही विरघळून घेऊ शकता. तर हे पूर्ण विरघळले पाहिजेत लिंबू सत्व, कारण कसं आहे ना की ह्याच्यानंतर जे पाणी तयार होतं, कारण ह्याचा सगळा जे काही आहे ना ह्याचा आंबटपणा असेल काय, तर ते सगळं ह्याच्यामध्ये उतरलं पाहिजे पाण्यामध्ये, तरच ह्याचा इफेक्ट होतो, ह्याची जादू वर्क करते. तर छानपैकी हे आता मी हलवून घेतलं आहे. तर चला, बऱ्यापैकी लिंबू सत्व आणि मीठ दोन्हीही विरघळलेलं आहे. मीठ तर लगेच विरघळतं, फक्त जरा लिंबू सत्वाचाच प्रॉब्लेम असतो, म्हणजे ते जरा खडबडीत म्हणजे जाडसर असतं, ते लवकर वितळत नाही, पण म्हणजे सॉरी विरघळत नाही. तर आता विरघळलं आहे आणि हे पाणी तयार आहे आपल्याला जादू करण्यासाठी. तर आता मी ना ॲक्च्युली हे दिवा पण आहे माझ्याकडे, दिवा पण मला हे करायचं आहे, पण दिवा नवीनच आहे, इतकासा काही खराब नाही झालेला, त्यामुळे ह्याच्यावर म्हणजे इफेक्ट दिसणारच आहे. आणि हा माझा रोजचा वापरातला, कारण आज मला पूजेसाठी लागणार आहे. पण हा जो छोटा तांब्या आहे स्वामींचा, तर हा थोडा जास्त असा काळपट दिसतोय, तर मी आधी ह्याच्यावरती प्रयोग करून दाखवते. तर बघा, हा आहे स्वामींचा तांब्या. तर आता मी दाखवते तुम्हाला की ह्याची जादू कशी होते. तर बघा, हा पूर्णपणे काळपट आहे, म्हणजे कसा असा म्हणजे नाही का न घासल्यानंतर कसा असतो तसा आहे. हे बघा, मी टॉर्च लावली. आता आपण हा जादूच्या पाण्यामध्ये डीप करूया. तर ॲक्च्युली माझं जे लिंबूसत्व आहे ना ते थोडंसं कमी पडलं आहे, कारण पाणी जास्त असल्यामुळे. तर मी तुम्हाला आता काय करते, हे डीप करून ठेवते. ॲक्च्युली रिझल्ट तर लगेच येतो, पण आता माझं लिंबूसत्व कमी पडलं आहे, त्यामुळे मी आता हे डीप करून ठेवते. थोडा वेळ असंच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता मी आधी ही तांब्याची जी भांडी आहेत ना ती डीप करून ठेवते. तर हा ग्लास तर मी आता त्या दिवशीच धुवून घेतला होता ह्याच्यातूनच. आता हे पण खूप काळं पडलेलं आहे बघा. तर आता हे पण ह्याच्यामध्ये मी असं बुडत ठेवते. तर आता काय झालं आहे, तुम्ही कधीही हा प्रयोग करताना पाणी थोडं कमी घ्या, कारण माझं पाणी जर असं जास्त झालं तर इथे बघू शकता तुम्ही तांब्यावरती तर इफेक्ट आपल्याला थोडा थोडा दिसायला लागलेला आहे. हे बघा. तर आता हे छान असं डीप करून ठेवते मी आणि थोडा वेळ आपण एक 5-10 मिनटं ठेवूया, एक 5 मिनटंच. तर त्याच्यानंतर आपण मग ह्याला बघूया. तर चला, 5 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण बघूया. तर हे बघा, इथे तर तुम्ही ताटावरती इफेक्ट बघतच आहात की ताट एकदम असं किती काळवंडलेलं होतं, तर किती छान असं निघले. आता हे जे छोटे छोटे तुम्ही म्हणाल डाग आहेत, तर हे आपल्याला हलक्या हाताने फक्त आपला स्क्रब फिरवायचं आहे, हे सहज निघून जातात. आणि आता आपण तांब्या बघूया, जेव्हा आपण डीप केलेला तेव्हा कसा होता आणि आता बघा कसा निघला आहे. तर पूर्ण जो काळपटपणा होता तो त्याचा निघलेला आहे. आणि आता आपण ह्याला थोडंसं स्क्रबने घासून घेणार आहोत.
हे बघा, थोडंसं आपल्याला स्क्रब फिरवायचं आहे जिथं असं काळपट थोडंसं आहे का. आता हे फक्त असं हाताने जरी केलं तरी निघणार आहे तुम्हाला असं स्क्रबने. ॲक्च्युली मी एका हातामध्ये फोन पकडला आहे तर मला ते चोळताच येत नाही आहे, स्टँड लावायला जागा नाही आहे कारण माझा पसारा सुरू आहे इथं. आणि हा बघा तांब्या पण किती क्लीन निघलेला आहे. तर फक्त जरासा घासून घ्यायचा.
तर चला गाईज, आता 5 मिनिटानंतर आता आपण डीप करून घेतलेली भांडी तुम्ही पाहिली, थोडं म्हणजे बऱ्यापैकी सगळी निघलेली आहेत. आता माझं थोडंसं ना लिंबूसत्व जे आहे ते थोडंसं कमी पडलं, पाणी जास्त झालं त्यामुळे थोडंसं, कारण माझं संपलंच होतं लिंबूसत्व, पण मला आता पूजा संध्याकाळी करण्यासाठी भांडी ही घासायचीच होती, तर म्हटलं सोबतच व्हिडिओ पण होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हे कराल त्यावेळेस नक्की लिंबूसत्व हे मोठे 3 चमचे जे आपण जेवणात पोह्यासाठी वापरतो ते, तर मोठे 3 चमचे टाका, तुम्हाला इफेक्ट लगच्या लगेच दिसून येईल. ॲक्च्युली लगेच दिसतो, फक्त मला एक थोडंसं 5 मिनटं वाट पाहावी लागली, पण एवढं हे होत नाही. पितांबरीच्या तुलनेत आपल्याला मेहनतही खूप लागते, कारण पितांबरीने घासायला खूप मेहनत लागते, जोर देऊन आपल्याला अक्षरशः घासावं लागतं. ह्याच्यामध्ये आपण फक्त पाण्यातून बुडवून काढली की मग लगेच निघतात.
बघा आधी आत्ताच तुम्ही बघून घ्या की कसं आहे, एकदम म्हणजे असं काळपट असे डाग आहेत. तर आता हे पण डीप करून घेणार आहेत. आता ह्या काय बुडणार नाही आहे. त्यानंतर हा, तर हा आधी मी जरासा धुवून घेते हे पाण्याने. म्हणजे आता हा यूज केलेला होता तर ते काळपट होतं तेलाचं, तर ते तर आता हे मी ह्याच्यामध्ये डीप करून ठेवते. आता हे दिवे काही बुडणार नाही आहे, दिसत नाही मला बुडतेले. तर आता मी असं आयडिया करते ह्याची. चला हे डीप करून ठेवून आता मी दुसरं काम करून घेते.
तर ज्याप्रमाणे आधीची जी तांब्याची भांडी होती ती पण मी थोडंसं असं हलक्या हाताने डीप करून झाल्यानंतर घासून घेतली. आता त्याचप्रमाणे ही जी पितळेचे दिवे आहेत सुद्धा मी तसेच डीप करून घेतले काढून, आणि मग आता ते सुद्धा थोडंसं हलक्या हाताने स्क्रब फिरवून स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायचे.
चला आली मी आता बाहेर आणि हे बघा हे तुमचे दिवे तर कसे दिसत आहेत, एकदम चकचकीत, अगदी सोन्यासारखे चमकत आहेत. तर आता अशा प्रकारे आपल्याला हे पुसून घ्यायचे.
आई कुठला आहे? आई, हे कुठला आहे?
बाप्पाचं.
मोठ्या.
अनिश म्हणतोय हे कुठले, कारण हा नवीन दिवा आहे. जे नवीन नेहमीचे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीतच आहे की जेव्हा मामी गेले होते अष्टविनायकच्या ट्रिपला त्यावेळेस त्यांनी तिथून आणला. एकदाच वापरला आहे मी, त्याच्यानंतर ठेवून दिलेला, पण ठेवलं तरी लगेच पितळेची भांडी असो तांब्याची काळपट डाग पडतात.
छान असा चमक.
मग आपण
हा रोजच्या वापरातला, आणि मला वाटत नाही की आपण जेव्हा पितांबऱ्याने पण घासतो तर इतका निघतो जो रोजच्या वापरातला असतो तो. कारण मी खूप ट्राय केले, खूप हात अगदी भरून येतात. तर मला बरेचदा तर मिस्टरच द्यायचे घासून जेव्हा देवाची भांडी मला लागत असतील, कारण खूप मेहनत, खूप हात असे भरून यायचे. आणि आता जेव्हापासून मी हे करते तेव्हापासून हेच करते. आता मोठा दिवा काढलाय खरं, पण आता वाटायला लागले की हाच वापरावा आज संध्याकाळच्या पूजेला. तर बघू आता.
तर बघा, फायनली आपल्या जादूच्या पाण्याने अशा प्रकारे पितळेची आणि तांब्याची भांडी अशी चकचकतात, अगदी सोन्यासारखी. बघा किती शाईन करतोय दिवा, किती. आणि कसा होता जेव्हा घासण्या म्हणजे तो धुण्यापूर्वी तुम्ही पाहिलाच होता की कसा होता. त्यानंतर हा एकदम फर्स्ट तर हा डेमो तुम्ही पाहिलाच आहे की हा तांब्या किती म्हणजे काळपट झाला होता स्वामींचा. आणि आता बघा किती छान असा चमकतोय. त्यानंतर हा स्वामींचा पेला. तर मला वाटत नाही आपण अशी घासतो त्यावेळेस इतकी छान प्रॉपर भांडी निघतात. आणि हे ताट तर बघा, असं वाटते की आत्ताच दुकानातून आणलंय इतकं. आता इथे जे आहे ना हे थोडंसं असं डॅमेज झालेलं आहे, त्यामुळे तिथे काळपट दिसते. नाहीतर बघा एव्हर म्हणजे एकदम सगळा जर तुम्ही पाहिलं तर असं चमकतोय नुसता. हा पेला आणि हा तांब्या, म्हणजे अशी कोणतीच गोष्ट नाही की निघली नाही, व्यवस्थित निघलेली आहे.
तर मग कशी वाटली तुम्हाला जादू आहे की नाही खरंच जादू? तर ॲक्च्युली खूप खूप हेल्प होते अशा पद्धतीने आपण जर काम केलं तर, कारण खूप वेळ वाचतो आणि म्हणजे आपलं कामही पटकन होतं आणि मेहनतही कमी लागते. कमी म्हणण्यापेक्षा मेहनत तर अजिबात लागतच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की वेळ भरपूर वाचतो. तर त्यामुळे अशा पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही रिझल्ट तर स्वतः पाहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि अशा पद्धतीने भांडी क्लीन करा. आणि त्यानंतर वाटल्यास मला कमेंट करून सांगा की ॲक्च्युली रिझल्ट कसा आला ते आणि हेल्प झाली की नाही. कारण आपल्या गृहिणींना घरात इतरही बरीचशी कामं असतात, त्याच्यातून अशा एखाद्या कामासाठी एक्स्ट्रा वेळ काढणे किंवा वेळ देणे आपल्याला जमत नाही. त्यातूनही आपण वेळ काढतो, पण तोच जर वेळ आपला वाचला तर आपण नक्कीच कुठेतरी दुसऱ्या गोष्टीसाठी सत्कारणी लावू शकतो, जे की आपली आवड जोपासणे असेल, काही असेल. तर असा होता एकंदर आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य अवश्य कळवा. थोडं जरी आवडलं असेल तरी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये अशाच एखाद्या इंटरेस्टिंग अशा टिप्ससोबत किंवा मग एखाद्या आपल्या लाईफस्टाईल ब्लॉगसोबत. तर तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच आणि असेच चॅनलशी कनेक्टेड राहा. Bye bye. Shri Swami Samarth.